हिमायतनगर तालुक्यातील ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत व शून्य नियोजन कारभारामुळे गावात फेब्रुवारी सन दोन हजार एकोणीस मध्ये हिमायतनगर ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा न योजनेसाठी सोळा कोटी रुपये मंजूर झाले आहे मात्र अद्यापही ते अर्धवट काम आहे हे काम सुरू करण्यासाठी ग्रामस्थांनी नगर परिषदेत वेळोवेळी निवेदन देऊन देखील हे काम सुरू झाल्याने हिमायतनगर तालुक्यात अनेक गावात पाणी मागणी मान्य होत नाही तो पर्यंत उपोषण करण्याचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे सत्य न्यूज नेटवर्क नांदेड दोन हजार एकोणीस पासून वीस कोटीची नळ योजना अपुरी आहे अर्धवट आहे आणि सोळा कोटी रुपये उच्च झालेले आहे आणि शहरवाशांना आजपर्यंत म हक्काचा पाणी भेटला नाही आणि आम्हाला सर्व या नगर दिशाभूल करत आहे नगरपंचायत म्हणून आम्ही वेळोवेळी त्यांचा संपर्क साधूनसुद्धा आणि लेटरबाजी करूनसुद्धा उपयोग होत नाही आम्हाला फोटे फिटे पत्र देऊन आम्हाला आमची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत आहे करीत आहे गावामध्ये पाण्याची भीषण त्यांच्याही सुरू झालेली आहे म्हणून आम्ही आज आमरण उपोषणासाठी आम्ही चौगेजण मी सर आणि शंकर मामा आणि आमचे काळे साहेब आणि सर्वजण मिळून आम्ही आमरण उपोषणाला वसवलो हो, आहोत आणि आम्हाला सर्वांच्या गावकऱ्यांचा सर्व आणि व्यापारी संघटनेच्या आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला पाठिंबा भेटल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे आमचे सुद्धा आम्हाला येऊन पाठिंब्याचा पत्र दिले मी त्यांचा आभारी आहो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो हो की आमची रास्त मागलेला त्याने पाठिंबा दिले आणि या या प्रकरणाचं विल्हेवाट लावा आणि शहरवासाला न्याय मिळवून द्यावा अशी माझी आमची अपेक्षा आहे नगर शहरातील गेल्या चाळीस वर्षापासून जो हा पाण्याचा प्रश्न आहे हा प्रश्न कधी निकाली निघते यासाठी शहरातील सर्व नागरिक त्यामध्ये मध्यमवर्ग असेल श्रीमंत असेल गरीब असेल सर्वजण पाण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हा सर्वात मोठा गंभीर पाण्याचा प्रश्न आहे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही जाऊन भेटलो परत नगरविकास मंत्री पाणीपुरवठा मंत्री यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे हे काय काम पूर्णत्वात जात नाही खरं पाहिलं तर हे काम चोवीस महिन्यामध्ये पूर्ण करायचं असं करार आहे तरीसुद्धा सुद्धा संबंधित गुतीदार पूर्ण करत नाही आता यांनी भरपूर ब निधी सोळा कोटीच्या पास जवळपास निधी यांनी उचलून घेतलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की ही लवकरात लवकर योजना पूर्णत्वास न्यावी आणि शहराला शहरवासियांना पाणी द्यावी यासाठी आम्ही हे जे उपोषणाला बसलो या उपोषणासाठी आम्ही परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष श्री महावीवरी शेठजी श्रीसरमा यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी या योज या उपोषणाला पाठिंबा दिला परत त्यांनी आम्हाला पत्रसुद्धा आणून दिलं आणि जी गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत चौरे साहेब असतील रोज खानसाहेब आहेत देवगते साहेब असतील वानखेडे असतील संजीव मानेजी असतील हे सर्वजणं आमच्यासाठी तिथून पाठिंब्यासाठी या ठिकाणी इथं आलात त्याबद्दल तुमचं आम्ही अभिनंदन करतो